नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकाताई यांच्या मानधनवाढीविषयी एक नवीन जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि यामध्ये मित्रांनो अंगणवाडी सेविकाचं अजूनही मानधनवाढीच्या प्रतीक्षेत, तर काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की अंगणवाडी सेविका मानधनवाढीच्या प्रतीक्षेत, दीर्घ संपानंतर मंत्र्यांनी आश्वासन दिले पण पूर्तता नाही. तर काय आहे सविस्तर माहिती इथं जाणून घेऊया मित्रांनो. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की दीर्घकाळ संपल्या चालल्यानंतर राज्य शासनाने अंगणवाडी सेविकांना मानधनवाढीचे आश्वासन दिले होते. मात्र या आश्वासनाची पूर्तता अद्यापही न केल्याने राज्यातील दोन लाख अंगणवाडी सेविका सध्या नाराज असल्याचे चित्र आहे. सध्या राज्यात सुमारे एकशे चार नागरी व चारशे एकोणपन्नास ग्रामीण प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रात सुमारे दोन लाख अंगणवाडी सेविका आहेत. अंगणवाडी सेविकांना दहा हजार मानधन मिळते, त्यात साडेचार हजार रुपये केंद्र तर साडेपाच हजार राज्य सरकार देते. मदतनीसांना साडेपाच हजार रुपये मानधन मिळते, त्यात दोन हजार दोनशे पन्नास केंद्र तर दोन हजार सातशे पन्नास रुपये राज्य सरकारचा वाटा असतो. ग्रामीण भागात अंगणवाडी सेविकांना कामासाठी खूप पायपीट करावी लागते. त्या तुलनेत मिळणारे मानधन तटपून तुटपुंजे आहे. त्यामुळे सातत्याने सेविका आणि त्यांच्या संघटना मानधनवाढीची मागणी करत आहेत. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका मानधनवाढीच्या अजूनही प्रतीक्षेत आहेत. यामध्ये दीर्घकाळ स संप चालल्यानंतर राज्य शासनाने अंगणवाडी सेविकांना मानधनवाढीचे आश्वासन दिले होते. मात्र या आश्वासनाची पूर्तता अद्यापही न केल्याने राज्यातील दोन लाख अंगणवाडी सेविका सध्या नाराज असल्याचे चित्र आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की मानधनवाढीसाठी संघटनांनी चार डिसेंबर ते पंचवीस जानेवारी असा चोपन्न दिवसाचा संप केला. आशा सेविकांच्या मानधनात सरकारने वाढ केली, पण अंगणवाडी सेविकांच्या संघटनांना दिलेल्या आश्वासनाचा त्यांना विसर पडला का? तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकाविषयी मानधनवाढीविषयी एक नवीन जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.